देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील रेती माफिया आणि बोटीधारक यांनी जो धुमाकूळ घातला आहे त्यावर महसूल विभाग व पोलीस प्रशासन यांनी जी एक बोट उडवण्याचा प्रताप केला आहे तो काही शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांना पटलेला नाही. त्यांनी एका व्हिडिओद्वारे प्रसारमाध्यमांना सांगितले आहे की अनेक बोटी चालू असताना फक्त एकच बोट उडवून शाबासकीची थाप आपल्या पाठीवर घेणे हे महसूल विभाग व पोलीस प्रशासन यांना कितपत योग्य वाटते. खडकपूर्णा प्रकल्पामध्ये कितीतरी बोटी चालू आहे आणि अजूनसुद्धा सुरू आहेत, परंतु त्यातील एका बोटीवर थातुरमातुर कार्यवाही करून बोट उडवायच्या आणि दिसत असलेल्या इतर बोटी ह्या आपल्या डोळ्यासमोरून जाऊ द्यायचे, ही कोणती कार्यवाही? कार्यवाही करायची असेल तर सरसकट करा, कोणाला टार्गेट करायचं म्हणून कार्यवाही करू नका. अशा प्रकारचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांचा फिरत आहे.
आपण खडकपूर्णा प्रकल्पातून अवैधरित्या बोटीद्वारे होणाऱ्या रेती उपसा संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून लढा सुरू केलेला आहे. संबंधित सदर विषयास विषयाच्या बाबतीमध्ये प्रशासन कुठंतरी गांभीर्य घेत नाही, चांगल्या पद्धतीने ठोस कारवाई करत नाही. आंदोलन करूनसुद्धा, आमरण उपोषण लोकशाही मार्गाने करूनसुद्धा त्या ठिकाणी त्याचे परिणाम फारसे त्या ठिकाणी दिसले नाही. म्हणून आपण आत्मदहन करण्याचा इशारा घेतला. महसूल मंत्र्याच्या ताफ्यामध्ये घुसून आत्मदहन करण्याचं निवेदन आपण दिलं होतं. त्यानुसार आपण मुंबईला दाखल झालो. आपण कुठंतरी सापडत नाही, आपण आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत म्हणून प्रशासनानं कारवाईचं पाऊल त्या ठिकाणी उचललं आणि तीन बोटी आतापर्यंत नष्ट केल्या. कालसुद्धा एक बोट एस डी ओ साहेबांनी त्या ठिकाणी नष्ट केली. अशा परिस्थितीमध्ये अजूनही मी प्रशासनापासून दूर आहे. माझ्या आंदोलनावरती ठाम आहे. माझं आंदोलन मी अजून रीतसर त्या ठिकाणी पाठीमागं घेतलेलं नाही. वारंवार प्रशासन माझ्याशी संपर्क करत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला स्पष्टपणे एवढंच सांगायचं आहे की खऱ्या अर्थाने एक दोन तीन बोटी नष्ट करून धरणातल्या हा उपसा थांबणार नाही. आणि तुमच्याकडे अनेक गोष्टी आहेत, तुम्हालाही प्रशासनाकडे अनेक कामं आहेत, त्यामुळे तुम्ही किती दिवस सातत्य टिकवणार यामध्ये सुद्धा शंका आहेच. त्यामुळे जर कदाचित मनापासून जर तुम्हाला हा रेती उपसा जर बंद करायचा असेल तर आपण याला कायदेशीर सुद्धा घेतलं पाहिजे. त्या प्रकल्पामध्ये परप्रांतीय लोक काम करतात, त्यांच्यावरती ॲक्शन घेतली पाहिजे. ज्यांच्या कोणाच्या बोटी चालतात त्यांना आपण कायदेशीर नोटीस दिली पाहिजे. चोवीस तास पथक त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, गाड्यावरती वास ठेवलाच पाहिजे आणि जिथं कुठं बोट मिळेल तीही त्या ठिकाणी फोडली पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना कायदेशीर कसं करता येईल, कायदेशीर मार्गाने जर आपण केला प्रशासनावरचा ताणसुद्धा वाचेल, प्रशासनाच्या बेजाऱ्यासुद्धा त्या ठिकाणी होणार नाही आणि कायमस्वरूपा प्रशासनाची प्रतिमाही मलिन होणार नाही आणि कायमस्वरूपी या सगळ्या गोष्टीला आळा बसेल. त्या संदर्भामध्ये आपण सर्वांची बैठक घेऊन याला मुख्यत्वे जबाबदार जे धरणामध्ये कुणाला पावती फाडल्याशिवाय माशी पकडू देत नाही, धरणाच्या भिंतीवर सुद्धा हिंडू देत नाही, ते पाटबंधाऱ्याचे कार्यकारी अभियंता सुद्धा याला जबाबदार आहेत. म महसूल आहेच, पोलीस आहेच, एल सी पी सुद्धा जबाबदार आहेत, उत्खननवाले सुद्धा जबाबदार आहेत, संबंधित गावचे सरपंच सुद्धा जबाबदार आहेत, पोलीस पाटील, या सगळ्या लोकांना कायदेशीर तुम्ही जोपर्यंत कामाला लावत नाही आणि कायदेशीर नोटीस किंवा कायदेशीर समज, कायदेशीर कारवाई जोपर्यंत रेतीवाल्यांवरती प्रशासन आपण करत नाही, एस डी ओ साहेब तो निर्णय जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत मला वाटतं या गोष्टीला कायमस्वरूपी आळा बसणार नाही. आणि त्या पद्धतीनं त्यांनी जर पाऊल उचललं तर हा सगळा प्रशासनाचा गोंधळ, या सगळ्या परेशान्या निश्चितच होणार नाही. आणि हीच आपली मागणी आहे, यावरतीच आपण त्या ठिकाणी ठाम आहे. प्रशासन तो निर्णय लवकरच घेईल अशी मला अपेक्षा आहे.
महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन हे काय ठराविकच लोकांवर कार्यवाही करतात की काय असे शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांना वाटत आहे. दोन दिवसांपूर्वी खडकपूर्णा प्रकल्पातील तीन बोटी महसूल व पोलीस यांच्या संयुक्त पथकाने तीन बोटी जिलेटिनच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्या होत्या. ते सातत्य राखत सिंदखेड राजाचे उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देऊळगाव राजा तालुक्यातील पोलीस व महसूल यांच्या संयुक्त पथकाद्वारे अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींवर कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने मौजे दगडवाडी, मेहुणा राजा, बायगाव, चिंचखेड व सुलतानपूर या भागात शोध मोहीम राबवण्यात आली. त्या ठिकाणी त्यांना मौजे मेहुणा राजा येथील खडकपूर्णा धरणाजवळ अवैध रेती उपसा करणारी एक बोट बाबत माहिती मिळताच त्या बोटीवर कार्यवाही करण्यात आली. या फायबर बोट जिलेटिनच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्या. सदर महसूल विभागाने पोलीस प्रशासन यामध्ये जे कोणी फितूर अधिकारी असेल त्यांना या कार्यवाहीपासून दूर ठेवा, कारण या फितूरमुळेच एवढा प्रताप घडला आहे. तरी सिंदखेड राजाचे उपविभागीय अधिकारी प्राध्यापक खडसे यांना शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी एका व्हिडिओद्वारे सांगितले आहे की, साहेब कार्यवाही करायची तर ही थातूर मातूर न करता सरसकट करा. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.